श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात दुकानातून झालेली आहे आणि मी दुकानात आलेले आहे आत्ता. आणि आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या कँडी दाखवलेल्या आहेत. मी म्हण ज्याप्रमाणे म्हटले की आपण वेगवेगळ्या कँडी बघणार आहे, तर आज पण मी दोन प्रकारच्या कँडी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. कालची जी कँडी केलेली आपण ताकाची कँडी आणि म्हणजे लस्सी प्रकारच होता, लस्सी सारखीच ती कँडी लागते, छान लागते. आणि कच्च्या आंब्याची कँडी ती पण मी आज तुम्हाला काढून दाखवलेली आहे. आणि आज दोन प्रकारच्या कँडी केलेल्या आहेत आपण, एक रसनाची कँडी आणि एक सरबताची कँडी. ती पण तुम्ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. खूप छान कँडी होतात मैत्रिणी आणि खूप टेस्टला पण चांगल्या लागतात. एखादी तिखट अशी कँडी पण मी तुम्हाला नक्कीच करून दाखवेन. फक्त साहित्य त्याला मिळायला पाहिजे. मला साहित्य जर मिळालं तर मी तिखट कँडीसुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकूण सहा प्रकारच्या कँडी आपण बघितल्या, त्यातली कुठली कँडी तुम्हाला जास्त आवडली ते पण कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि उन्हाळा खूप आहे बघा, त्यामुळं गरज असेल तरच उन्हात बाहेर पडा. ज्यांना म्हणजे कामाला जावं लागतं त्या त्यांना तर काय बाहेर पडावंच लागणार, पण ज्यांना गरज नाही त्यांनी बाहेर पडू नये उन्हात. शक्यतो शांत वेळेतच म्हणजे चार नंतर किंवा सकाळी दहाच्या आत कामं करून घ्यावी बाहेरची. आणि उन्हाळ्यात शक्यतो हलक्या कलरचे कपडे वापरा, म्हणजे पांढरा असून दे किंवा असं जे फेंट कलर असतात ते क्रीम कलर, पांढरा कलर असे कपडे वापरा. त्याने शक्यतो उष्णतेचा त्रास होत नाही आणि उन्हाचा त्रास सुद्धा होत नाही. आणि बाहेर जर तुम्हाला उन्हात जायचं असेल तर छत्रीचा वापर शक्यतो करा. आणि छत्री पण वापरत असताना काळी वगैरे वापरू नका, सॉफ्ट कलरची, लाल लाल वगैरे चालते छत्री, पण काळी छत्री वापरू नका, कारण काळ्या कलरमधून जास्त आपल्याला उन्हाचा त्रास होतो. आणि डोक्याला स्कार्फ वगैरे बांधून मगच बाहेर पडा. आणि पुरुष असतील तर त्यांनी टोपी वगैरे वापरत जावा. मुलांना सुद्धा टोपी वगैरे घालून मगच बाहेर काढत जावा, कारण की ऊन एवढं पडलंय की काय खरं नाही. आणि जेवढं आपण उन्हाळ्यात काळजी घेऊ तेवढी बरी असत्या. चला, मशीन रिपेअरला नेणार आहे मी आज, कारण मशीन बिघडल्यामुळं काही कामच होत नाही. आम्ही निप्पाणला चाललोय मशीन रिपेअर करा करण्यासाठी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि रेसिपी पण कशा वाटल्या त्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा. तुमच्या लाईक कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत. चला पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
हे पहा मैत्रिणींनो, ही कालची कँडी आहे आपण तयार केलेली. आता मी काय केलं, थोडा वेळ त्याला पाण्यात ठेवलेला आहे, जेणेकरून काय होईल तर व्यवस्थित त्या कँडी बाहेर निघतील. कारण आपण जर तशाच जर कँडी काढायला गेलो तर त्या निघत नाहीत व्यवस्थित, आणि असं जर पाण्यात ठेवून काढला तर व्यवस्थित निघतात. बघू शकता तुम्ही किती गच्च असं कँडी त्या झालेल्या आहेत. आणि थोडं थोडं मी आधी त्यांना ढिलं करून घेते आणि त्यानंतर मग आपण काढून घ्यायच्या आहेत. आणि जी ताकाची कँडी होती बघा ती तर म्हणजे खूप छान लागत होती. तुम्ही बघू शकता किती छान निघलेली आहे ती कँडी. आणि ताकाची कँडी आहे ती आपली जी लस्सीची पेप्सी असते बघा, दोन रुपये तीन रुपयाला मिळते, त्या पद्धतीने ती लागत होती. आणि आपण कच्च्या आंब्याची जी कँडी केलेली होती त्यातली एकच निघली आणि दोन निघनात, कारण की त्या मी जरा हलवून काढल्यामुळे त्या आत तशाच हे होऊन बसल्या. आणि खरी कच्च्या आंब्याची जी कँडी असते बघा ती सुद्धा म्हणजे आपलं जे ह्याचा फ्लेवर मिळतो बघा चॉकलेटचं, मँगो फ्लेवरचे जे चॉकलेट मिळतात त्या पद्धतीने ती कँडी सुद्धा लागत होती. हे पहा, ह्या दोन कँड्या अशा झालेल्या आहेत आणि एक कँडी व्यवस्थित निघलेली आहे, पण एकच नंबर कँडी चवीला दोन्ही पण लागत होत्या. नक्की ट्राय करून बघा रेसिपी आणि कशा वाटल्या ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशा कँडी जर तुम्ही मुलांना करून दिला तर मुलं बाहेरचं अजिबात खायला मागणारच नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही करून द्या आणि तुम्ही स्वतः पण खा आणि मुलांना पण खाऊ घाला. आणि कसं वाटल्या कँडी ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. कमीत कमी सहा ते सात तास लागतात बघा कँडी तयार होण्यासाठी. आणि हे मोड मी आता धुवून घेते, कारण आपल्याला दुसऱ्या कँडी पण बनवायच्या आहेत. जे कुल्फीचे मोड होते ते मी धुवून घेतले आणि आपण आता कँडी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी साधं पाणी घेतलेलं आहे, गार पाणी घेण्याची काही गरज नाही, कारण की आपल्याला इथं कँडी बनवायची आहे, त्यामुळं साधंच पाणी घ्यायचं. आणि त्यामध्ये काय करणार आहे तर रसनाचे पॅकेट मी आणलेले आहे, दहा रुपयाच्या दहा पुड्या आणलेल्या आहेत. कधी पण मुलांना हवा असल्यास आपण सरबत, रसना वगैरे करून काहीही देऊ शकतो किंवा अशा कँडी जरी करून दिल्या तरी सुद्धा चालतील. मग एक पुडी घातलेली आहे मी, एक रुपयाची एक पुडी घातलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडं साखर आणि जरासा लिंबू पिळून घ्यायचा. लिंबू तुम्हाला हवा असल्यास तुम्ही पिळू शकता, जर नको असल्यास तुम्ही स्किप करू शकता, पण लिंबू घातल्यामुळे टेस्ट खूप चांगली येते, त्यामुळे मी लिंबू घातलेला आहे. आणि हे रसनाचं पॅकेट आहे, हे मँगो फ्लेवरचं आहे, खूप छान लागते याची कँडीसुद्धा. ज्या बाहेर आपल्याला विकत आंब्याच्या पेप्सी मिळतात बघा, त्या पद्धतीने ह्या कँडी लागणार आहेत. आणि थोडासा लिंबू पिळून घेतला आणि ते चांगलं ढवळून घेतलं. मी इथं साधी साखर वापरलेली आहे, तुम्ही पिट्टी साखर जरी वापरला तर तुम्हाला एवढं सुद्धा ढवळायची काही गरज नाही.
कारण पिट्टी साखर लगेच मिक्स होते. ही थोडी मोठी साखर असल्यामुळे मला थोडंसं ढवळावं लागलं. आणि त्यानंतर मी जे लिंबूच्या बिया असतील त्या गाळून घ्या, कारण त्या काढाव्या लागणार आपल्या लिंबूच्या बिया असतील ते. बी वगैरे काढून घेतला आणि जे आपले कुल्फीचे मोड होते बघा, त्या मोडमध्ये मी ते सगळं आता ओतून घेणार आहे. ह्या ज्या कॅन्ड्या आहेत, ज्या रसनाच्या कॅन्ड्या आहेत त्या तीन काय चार झाल्या. आणि परत आपण दुसऱ्या ह्या ज्या सरबतच्या कॅन्डी होत्या त्या मग मी थोड्याच म्हणजे दोनच बनवल्या, कारण माझ्याकडे मोड नाही आहेत दुसरे. जर आपल्याकडे साचा असला दुसरा कुल्फीचा तर मग जास्त बनवल्या असत्या तरी चालल्या असत्या. अशा पद्धतीने चार कॅन्डी आपल्या झालेल्या आहेत रसनाच्या. आता दुसऱ्या आपण बनवूया. किती कमी वेळात घरच्या घरी आपण असं बनवून मुलांना देऊ शकतो, लक्षात आलं असेल तुमच्या. अजिबात काहीही आणि साहित्य पण जास्त काय लागत नाही आणि मुलं मनसोक्त खातात. बाहेरचं आणलं तर ते मनसोक्त खाता पण येत नाही. चला तर आपण आता दुसरी कॅन्डी बनवायला घेऊया. दुसऱ्या कॅन्डीला पण काहीही नाही, नुसता साधं पाणी घेतलेलं आहे आणि साध्या पाण्यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे, साखर आणि मीठ घातलेलं आहे, दुसरं काहीही घातलेलं नाही बघा यामध्ये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वेलची पूड यामध्ये घालू शकता किंवा एखादा इसेन्स जरी घातला तुम्ही तरी पण चालतं. मी सोपं सोप्यात सोपं केलेलं आहे. वेलची पूड वगैरे मी काय घातलेलं नाही, कारण की तो फ्लेवर खात नाहीत आमच्यात जास्त करून, त्यामुळं मी असंच सिंपलमध्ये केलेलं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपले जे हे जे कुल्फीचं मोड आहे त्यामध्ये ओतून कुल्फी सेट करायला आपल्याला ठेवायचे आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या आईस कँडी आपण बनवू शकतो. जशा गोड बनवल्या तशा तिखट कँडीसुद्धा आपण घरच्या घरी बनवू शकतो, लक्षात ठेवा. तिखट कँडीसुद्धा खूप चांगल्या लागतात. जर तुमच्या घरामध्ये गोड खात नसतील तर तुम्ही तिखट कँडीसुद्धा बनवू शकता. वेगवेगळ्या फळं आणायची. आता पेरू आणला तर तुम्ही त्यामध्ये मीठ आणि चटणी घालून त्याचं मिश्रण बनवून पेरू मिक्सरला बारीक करून त्याची कँडीसुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि माशा खूप घरामध्ये झालेल्या आहेत बघा. आणि असं काही तर गोड आपण बनवलो तर जास्तच माशा घरामध्ये येतात. ज्यांच्या घरामध्ये गोड खात नाहीत त्यांनी तिखट कँडी बनवा. जशा आपल्या घरातल्यांची आवड निवड असते त्यानुसार तुम्ही कँडी बनवू शकता. चला तर आपण आता सेट करायला ठेवूया. आणि मी आधीच्या कँडी त्या लहान छोट्या पातेल्यामध्ये आणि एका बॉलमध्ये काढून ठेवलेल्या आहेत, कारण दोन खाल्ल्या आणि बाकीच्या तशाच राहिलेल्या आहेत. त्यानंतर मशीन थोडं बिघडलेलं, त्यामुळे आम्ही निप्पाणला ते मशीन रिपेरीसाठी घेऊन आलेलो दोघंजण.
कारण की लगच्या लगेच तिथं निप्पाणीमध्ये करून देतात बघा, धंदले म्हणून आहे त्यांच्याकडे, नाहीतर आमच्या इथे लगेच काय मिळत नाही, दोन दिवस ठेवावे लागतात. आणि येताना सौंदलग्याला यल्लमाला गेलेलो. सौंदलग्याची यल्लमा पण खूप जागृत देवस्थान आहे आणि रंगपंचमीला दरवर्षी इथं मोठ खूप मोठी यात्रा असते आणि खूप पुरातन असं मंदिर आहे. आणि मंदिराचा परिसर किती शांत आणि एकदम म्हणजे मन प्रसन्न करून देणारा आहे. मी थोडंसं शूटिंग तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे बघा, किती छान वाटतं बघा असं मंदिरात म्हणजे जाऊन बसायला संध्याकाळच्या वेळेस. ते आजूबाजूची लोकं बघा कशी येऊन बसलेले आहेत, वयस्कर लोकं आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने छोटासा ब्लॉग आजचा होता, कसा वाटला आणि जे आपली कँडीची रेसिपी आहे त्यासुद्धा तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही ट्राय करून तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कमेंट आणि लाईक करत जावा. तुमच्या कमेंट आणि लाईक खूप महत्त्वाच्या.